नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
दिव्यांग, मतिमंद तसेच मूकबधीर शाळांमधल्या मुलांनी बनवलेल्या विविध सजावटीच्या साहित्याचे प्रदर्शन सांगली जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित केले होते. याचे उद्घाटन खासदार विशाल पाटील आणि जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रदर्शनात जवळपास चोवीस संस्थेतील विद्यार्थी, शिक्षक सहभागी झाले. या प्रदर्शनास दिव्यांग बालसुधार गृहातील मुलांनी तयार केलेल्या विविध सजावटीच्या शोभेच्या वस्तू ठेवण्यात आल्या. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या वस्तूंच्या विक्रीतून दिवसभरात जवळपास एक लाख दोन हजार सातशे सत्तावन्न रुपये जमा झाले. जिल्हा महिला विकास व बालकल्याण अधिकारी वर्षा तहसीलदार, अमोल कुंभार तहसीलदार, लीना खरात यांच्यासह संस्थेचे शिक्षक आणि प्रशासकीय अधिकारी कर्मचारी यांनी मेहनत घेतली. यावेळी मुख्य अभियंता हेमंत धुमाळ, अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर स्नेहल कनिचे, उपजिल्हाधिकारी अजय कुमार पवार, जिल्हा सक्षमीकरण अधिकारी भारत निकम तसेच विशेष उपस्थिती सांगली जिल्हाधिकारी यांच्या सौभाग्यवती शरदिनी काकडे, प्रांत अधिकारी, तहसीलदार, कर्मचारी वर्ग उपस्थित होते.